आपण सेकंड फेजसाठी पुणे ते आंदोलन चालूच आहे आणि त्याच धर्तीवरती सध्या आपण अ, मंत्रालयात पोहोचलेलो आहोत आणि आंदोलक जे स्वतः इतक्या दिवसापासून आंदोलन करतात आहे, दहा टक्के जागा याव्यात यासाठी प्रयत्न करतात आहे आणि ते सुद्धा इथं अ, आलेले आहेत, अ, कारण आता आंदोलन करून सरकार कुठे दखल घेताना दिसत नाही आहे आणि म्हणून त्याच धर्तीवरती अ, आपण अ, आता श शालेय शिक्षण विभाग अ, आयुक्त कार्यालयातून आपल्याला काही दखल भेटत नाही आहे, म्हणून आता इथं काय दखल भेटते त्याच्यासाठी आपण आलेलो आहोत आणि पुढची दिशा यानुसारच आपण ठरवणार आहोत. सर, आपण पुढे जाऊया, पुढे या. या ना, पुढे जाऊया आपण. शिक्षक भरती सेकंड फेज व्हायला पाहिजे आणि अर्थातच आणि त्याच्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य फार महत्त्वाचं आहे आणि सर्वांना रिक्वेस्ट आहे, जे कोणी आहात तुम्ही, जिथे कोणी आहात तिथे तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आयुक्त कार्यालय इथे यायला हवं, कारण आपण नुसती वाट पाहत राहिलो तर आपल्याला काहीच मिळणार नाही आहे. सो आपल्याबरोबर सर आहेत. सर, तुम्ही सांगा की तुम्ही कधी निघालात आणि कशासाठी आलेले आहात?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व अभियोग्यतांना अभियोग्यताधारकांना आम्ही जो एकोणतीस जुलैला जो अहवाल मॅडमने दिला होता की दहा टक्के कपातसाठी जो सर्व उमेदवारांचे या ठिकाणी घेतले होते आपण ते ना हरकत प्रमाणपत्र, तर ते कारवाई कुठपर्यंत आली त्याचा पाठव पाठपुरावा करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमलो आहोत. थोड्या वेळातच आम्ही सरांची भेट घेणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला झालेला अहवाल हे कळवणारच आहोत.
सर, तुम्ही कधी निघालात, म्हणजे तुम्हाला काय यावं लागलं इथे?
आम्हाला सकाळीच आम्ही आम्हाला म्हणजे तुषार महा तुषार देशमुख सर म्हणजे आपल्याला जावं लागते किंवा आपण जी
कारण आपल्या इथे दखल भेटली नाही ते सांगा.
एकोणतीस जुलैला जे आपण या ठिकाणी ना हरकत प्रमाणपत्र सादर केले होते त्यांनी दखल घेतली का नाही त्याबद्दल काहीही पाठपुरावा या ठिकाणी अजून झालेला नाही आणि ते काम कुठपर्यंत आलं हे पाहण्यासाठी म्हणजे नेमकी गती भेटली का नाही या कामाला हे पाहण्यासाठी आम्ही सकाळी नियोजन केलं आणि तुषार देशमुख सर आणि काशीद सर आम्ही सर्वांनी या ठिकाणी येऊन त्याचा आज पाठपुरावा करण्याचं ठरवलं आहे. आणि हे जे दहा टक्के अपात्र गैरहजर ह्या राहून लागला तर निश्चितच सर्वांचं या ठिकाणी चुली भेटणार आहे.
तर आपण पाहतोय सध्या आम्ही इथं वाट पाहतोय सेकंड फेजसाठी. टक्के जागा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत दुसरा टप्पा होऊनच काही म्हणजे असल्यासारखं लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी पुणे आयुक्तालय येथे आंदोलनसुद्धा चालू आहे. आज आंदोलनाचा चौथा दिवस असून सुद्धा आज आंदोलनाची शालेय विभाग कुठलीही दखल घेताना दिसत नाहीये आणि म्हणूनच आज आपल्यावरती वेळ आलेली आहे की आता मात्र फक्त नुसतं बसू नका, तुम्ही जिथे कुठे असाल त्याच्यासाठी सहकार्य करा. आत्ता जर केलं नाही, अभी नहीं तो कभी नहीं, हे मात्र तुम्ही विसरू नका. कारण असं आहे की फक्त वाटच बघत राहिलो, कोणतं आंदोलन करतंय आम्हाला न्याय मिळेल, तर त्याच्यानुसार काही भेटलं नाही आहे. आज तीन दिवस आंदोलन करून सुद्धा तिथे म्हणजे काही रिझल्ट भेटत नाही आहे. म्हणून नक्की दहा टक्के जागा अडकल्या कुठे याच प्रश्नाचं उत्तर मागण्यासाठी आज आंदोलकांची कोर कमिटी आणि मी सुद्धा प्राध्यापक Balusha Mane आम्ही सगळे मंत्रालयात आलेलो आहोत. इकडचं अपडेट काय होतंय किंवा पुढची दिशा यानुसारच ठरणार आहे आणि याच्यानुसारच आपण पुढचं जी आपली दिशा आहे ती ठरवणार आहोत. एकच मला सर्वांना याच्या माध्यमातून सांगायचं आहे की आंदोलन करून सुद्धा जर सरकार आपल्याला जागा देत नसेल तर आपल्याला झालं तर ठीक आहे, नाही झालं तर आपल्याला अगदी एम पी एस सीच्या मुलांनी केलं तसंच करावं लागण्याची शक्यता आहे. प्रत्येक जो स्वतःला शिक्षक व्हायचं आहे, ज्याने टेट फॉर्म भरलाय त्याला कदाचित पुढे खाली उतरायला लागू शकतं किंवा त्यांनासुद्धा कधी उतरायला लागण्याची स शक्यता आहे. परंतु आपण पाहतोय की म्हणजे बघूयात, कारण त्याशिवाय काय आपल्याला न्याय दिसताना दिसत नाही आहे. आज इथे काय होतंय त्याच्यावरती पुढची आपल्या आंदोलनाची दिशा आपण नक्कीच ठरवूया. कारण आपण पाहिलेलं आहे या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर थोडंसं कालचा एक व्हिडिओ पहा की सर्व आरक्षित प्रवर्गाच्या उमेदवारांनी ना हरकत प्रमाणपत्र दिलेली आहे दहा टक्के जागासाठी. दहा टक्के ज्या कारणासाठी रिक्त म्हणजे कपात करण्यात आलेल्या आहेत त्यांना रादर जागा द्याव्यात किंवा त्यांना जागा वाढवून द्याव्यात किंवा तो निर्णय आहे. परंतु एका कॅटेगरीसाठी जर एवढ्या सगळ्या दहा टक्के जागा जवळपास पाच ते सात हजार जागा मग फ्रीज करून ठेवणं कुठलंच आपल्याला न म्हणजे त्याचा मार्गच नाही आहे किंवा हे सोल्युशन असूच शकत नाही आहे आणि त्याच्यासाठी आपला हा पाठपुरावा खूप दिवसापासून चालू आहे. सो प्लीज मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करेन की अपडेट मध्ये राहा. जर तुम्ही ऑनलाईन नुसतं फक्त घरी बसून जर आंदोलनाचे अपडेट्स घेत असाल तर मात्र तुम्ही काही करून तुम्ही इथे यायला हवं. आपण आता पाहतोय की आम्ही सध्या ए तुषार दादाला फोन कर ना. आपण आता पाहतोय की एवढं सगळं आम्ही करून सुद्धा आज इतक्या लांबून सकाळी सकाळ सकाळी तुषार देशमुख सर आहेत, त्याचबरोबर काही सर आहेत
दोही पुढे.
आणि आपल्याबरोबर डोईफोडे सर आहेत. त्यांना काय यावं लागलं आज इथे सगळं सोडून? त्याचं एकच रिझन होतं की आता त्यांना दिसतंय की म्हणजे पुण्यामध्ये आपली दखल घेतली जात नाहीये, तरी सुद्धा कारण तुमची संख्या नाहीये हे लक्षात घ्या. जर अभियोग्यताधारक एक ते दीड लाख असतील आणि त्यातले एक लाख गरजवंत असतील आणि फक्त आंदोलनामध्ये दोनशे ते दीडशे लोक असतील तर ही मागणी मान्य होणं शक्य नाहीये. पुढची दिशा आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. येस, हे करा तुम्ही, तुषार दादाला फोन करा. कुठे? चला या. आणि आपण आता पाहतोय की आम्ही सगळेच बघतोय काय होतंय आणि याच्या पुढचे अपडेटसुद्धा आपण तुम्हाला देऊ. परंतु अपडेट फक्त घरात बसून घेण्याची मात्र नक्कीच गोष्ट नाही आहे. तुम्हाला कुठंतरी याच्यामध्ये सहभागी व्हायला हवं. वरती आलेत की येतात आहे?
येतेच ना पर्यंत जाऊन येऊ आपण, कळलं.
नाही, पण आपण इथेच थांबणार, आपल्याला इथेच जायचंय ना.
मी जाऊन येत मग.
नको, हे कुंदन मॅडमकडे आलो आपण. आता थोड्याच वेळात आम्ही अधिकाऱ्यांना सुद्धा भेटणार आहोत आणि तिथून पुढून आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. परंतु मित्रांनो, शासनाची इच्छाशक्ती दिसत नाहीये दहा टक्के जागा देण्याची, हे कुठंतरी प्रथमतः समजून घ्या. आज आपल्याला एक दिवस सांगितलं जातं, आज एकोणतीस जुलैला रिपोर्ट दिलेला आहे, त्याचबरोबर सेकंड फेजसाठी प्रस्ताव जूनमध्ये आलेला आहे, तरी पण मग या गोष्टींना का वेळ होतोय याचं उत्तर नक्कीच द्यायला हवं. आपण पाहतोय की बरेच आपले अभियोग्यताधारक आहेत, ते बोलत आहेत की रयतबद्दल काय किंवा शिक्षण सेवकबद्दल काय.
अ, तर मित्रांनो, हा लढा एकट्याचा नाही आहे. रयतबद्दल एकच सांगायचं झालं तर आता रयतबद्दल सुद्धा आम्ही आता अधिकाऱ्यांशी बोलूच आणि तुम्हाला अपडेट करू. परंतु शिक्षण सेवक रद्द करायचं की शिक्षण कालावधी कमी करण्यासाठी लढायचं की शिक्षकांचा मानधन वाढवण्यासाठी काम करायचं. आत्ताच आपण पाहिलेलं आहे की बालवाडी ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांचं मानधन वाढवण्याचा प्रस्ताव मंत्रालयात आलेला आहे. सो मग आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यातून आपण कुठली लढाई लढू शकतो जेणेकरून ती दीड महिन्यामध्ये जिंकू शकतो, हे महत्त्वाचं आहे. जे लागलेले आहेत ते जरी शिक्षण सेवकसाठी लढत असले तरी पण आता जरी रद्द झालं तर त्याचा तुम्हाला फायदा होईल का याचा विचार करा. फायदा कुठल्या गोष्टीचा होईल याचा विचार करून तसा आपण प्रयत्न करूया. सो आपण ठरवूच या की कशा पद्धतीने आपण लढू शकतो. येस, टी ई टीबद्दल काय, टी ई टी कधी होईल, नेक्स्ट टी ई टी असेल आणि थर्ड टेट, त्याच्याबद्दलचं सुद्धा आम्ही भेटून एकदा तुम्हाला अपडेट देऊच. फक्त एकच तुम्हाला सांगायचं आहे की हा एकट्याचा लढा नाही आहे, हा दोनशे लोकांचा लढा नाही आहे. आज जवळपास दीडशे लोक पुण्यामध्ये आंदोलनामध्ये फुटपाथवरती झोपत आहेत, हे लक्षात घ्या. आणि मग जर आज आपलं पण काहीतरी दायित्व आहे, त्यामुळे सर्वांचीही गरज आहे. आज लाईव्ह करण्याचं एकच रिझन होतं की आज पुण्यावरून आंदोलन तीन दिवस करून थकून भागून आता हे जे अभियोग्यताधारक आहेत तुषार देशमुख सर आणि त्यांची टीम आता मंत्रालयात पोहोचले आहेत. हे कोणासाठी करतात हे सांगा. त्यामुळे आपले खूप महत्त्वाचं आहे, आपलं सक्रिय सहभाग तर महत्त्वाचा आहेच, त्याचबरोबर पुढची दिशा आहे ती ठरवणं सुद्धा फार गरजेचं आहे. नक्कीच समाधान सर, आम्ही मंत्रालयात आहोत आणि अधिकाऱ्यांची सध्या मीटिंग चालू आहे, त्यामुळे जस्ट आम्ही वेट करत आहोत. त्याचबरोबर देशमुख सर सुद्धा आपल्याबरोबर आहेत. सी एम ऑफिसमध्ये लेटर इन्वर्ट करण्यासाठी ते गेलेले आहेत. आजच्या मीटिंगमधून काय होतंय किंवा आजच्या आपल्या भेटीतून काय होतंय त्याच्यानुसार सोमवारपासून आपण आंदोलन तीव्र करणार आहोत. आपण पाहिलंय की नुसतंच मागितल्याशिवाय तर आपल्याला काहीच मिळालेलं नाहीये. अगदी फर्स्ट पवित्र पोर्टलचा लढा असेल, त्याच्यानंतर सेकंड टेटबद्दल, आणि आत्ताही आपण पाहतोय की कमेंट सेक्शनमध्ये थर्ड टेटवाले सुद्धा आपल्याशी बोलतात आहे की त्याच्याबद्दल काय, त्याच्याबद्दल अपडेट द्या, कारण सरकारची भरतीच होत नाही राव, भरती झाली तर इतकी रखडत राहते, त्यामुळे त्यांची मागणी कदाचित वास्तव असू शकते. त्याच्याबद्दल पण आपण बोलूयात. परंतु आज जे शिक्षण सेवक म्हणून जे हा लाईव्ह स्ट्रीम बघत आहेत त्यांना मी एक अश्युरन्स देऊ इच्छिते की आज आपण ठरवूयात की आपण लढायचं कशावरती. सो याच्यानंतरचे अपडेट्स, आमच्या मीटिंगनंतरचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देऊच, परंतु आपण लढायचं कशावरती त्याच्याबद्दल आपण ठरवूया. शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी लढायचं की कालावधी कमी करण्यासाठी लढायचं की मानधन वाढण्यासाठी लढायचं, हे खूप ठरवणं गरजेचं आहे.
येस, आणि सेकंड फेज जर अ, अर्थातच सर, अ, वर्षा राणी, सेकंड फेज जर नाही झाली ना तर मग माहीत नाही नंतर कुठलं सरकार येईल आणि कधी होईल. ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येकाने ठरवा की अ, आता आज आम्ही ठरवूच आणि त्याच्यानुसार तुम्हाला आव्हान करूच. हा एकट्याचा लढा नाही आहे, ही एकट्याची अ, काही म्हणजे लढाईच नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही अ, सध्या ठरवूच, अ, तुम्हाला पुढची दिशा देऊच. कुठे ते जातील.
नाही नाही, येऊन राहिले, पण इकडे टाइम कमी राहिला ना मग आपल्याला.
हम्म.
फोन बिझी
आज काशीद सरांना फोन करा आणि त्यांना म्हणा की आम्ही इथंच आहोत बाहेर. जस्ट ती जिथे सर होते तिथे. त्यांची पण आता कधी मीटिंग संपते काय माहिती. येस, प्रत्येकाने अ, हेच ठरवा, झालाच पाहिजे आणि एकाने लढून होत नाहीये. आज मंत्रालयामध्ये पुण्यातून आंदोलन करता करता यांना यावं लागलं. का यावं लागलं आणि कोणासाठी करतात हे फक्त लक्षात ठेवा आणि त्याच्यासाठी आपलं याच्यामध्ये दायित्व काय हे लक्षात ठेवा. अ, पाहूया आता. Which floor they are in? कुठल्या फ्लोअरवरती? कुठल्या फ्लोअर?
खाली लगेच येतो.
येस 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 पुढची आपण दिशा सांगूच या. आजच्या या अ, याच्यासाठी अ, जे काय मीटिंग होईल आमची त्याच्यानंतरच आम्ही अपडेट देऊ.
सोमवारला भरपूर महिलांना हजर राहा म्हणा आंदोलनासाठी.
आणि सर अ, बोलत आहेत बघा, ते पुण्यातून सोमवारपासून, मंगळवारपासून, सोमवारीच आलेत पुण्यामध्ये, तेव्हापासून आंदोलन करतात आहे.
एक दिवस एक दिवस जर महिलांनी दिला ना भरपूर संख्येने तर फरक पडतो.
काय म्हणतात बघा सर, नक्कीच तुम्हाला अ, सांगतील. जो थोडा आवाज मोठा करा कारण त्यांना आवाज येत नाही. सांगा, मी तुमचं नाव सांगा, मी मंत्रालयातून का आलो ते पण सांगा. जरा आता जास्त जड झालं.
मी भगवान डोईफोडे मंत्रालय या ठिकाणी पाठपुरावा करण्यासाठी आलो आणि पुणे या ठिकाणी आपलं तीव्र असा आंदोलन सुरू आहे. दहा टक्के रिक्त कपात या जागा येण्यासाठी आणि सेकंड फेज लावण्यासाठी. तर महिलांचे या ठिकाणी सहभाग खूप महत्त्वाचा असणार आहे. ज्या ठिकाणी महिलांची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी खूप लवकर दखल घेतल्या जात आहे. तर सोमवारला जास्तीत जास्त संख्येने एक दिवस जर का भरपूर म्हणजे जे एक एक दोन दोन मार्कन राहिलेले त्यांनी तर यावंच लागेल, परंतु सेकंड फेज जर आणायचा असेल तर यामध्ये महिलांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. तर महिलांनी आवर्जून नक्कीच यायला पाहिजेत, कारण महिलांचे दखल ही खूप लवकर घेतल्या जात आहे. तसेच साईडला आपल्या रयतचं सुद्धा या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी भरपूर असा प्रतिसाद महिलांकडून मिळत आहे आणि त्यांना नक्कीच यश मिळणार आहे. तर आपण मी महिलांनी भरपूर प्रमाणामध्ये एक दिवस जर दिलं ना तर भरपूर होतं, कारण महिलांची राहण्याची व्यवस्था नसते. मलाही माहीत आहे ग्रामीण भागातून यावं लागतं आहे, भरू भरपूर साऱ्या घराच्या जिम्मेदारी असतात, परंतु एक दिवस जर का भरपूर संख्येने जर हजर राहिले तर त्याचा इम्पॅक्ट भरपूर दबाव या ठिकाणी आपण निर्माण करू शकतो आणि आपण आपल्या पदरामध्ये आपल्या हक्काची नोकरी मिळवून घेऊ शकतो. बाकीचं बालुशा मॅडम हे मार्गदर्शन करतीलच.
तुषार दादा कुठे? मी त्याच्यासाठी चालू ठेवलंय.
कुठं अटक नाही.
येस येस मित्रांनो, सेकंड फेज झालीच पाहिजे, त्याच्यासाठी आपण लढतोय. आपण पाहिलंय की सध्या चॅनलवरती असेल किंवा तुषार देशमुख सर असेल किंवा बाकीचे आपल्याबरोबर शिक्षक भरतीसाठी काम करणारे जे मंडळी आहेत त्यांचीसुद्धा एकच इच्छा आहे की सेकंड फेज झाली पाहिजे, काही करून झाली पाहिजे. आणि मग आत्ता नाही झाली तर कधी होणार हा पण तुम्ही विचार करा. त्यामुळे प्रत्येकाने याच्यामध्ये सहभाग द्या. आज पुण्यामध्ये चार दिवस झालं फुटपाथवरती पोरं झोपतात आहे. आज मुली स्वतःचं सोडून छोट्या बाळांना घेऊन आंदोलनाला येतात आहे. तुम्ही विचार करा. आणि आपण म्हणजे हे आपला लढा आहे, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही ना हे माझी लढाई आहे तोपर्यंत याच्यामध्ये काही होणार नाही आहे. आज नक्की सेकंड फेजबद्दलचं काय अपडेट आहे किंवा दहा टक्के जागा नक्की का अडकले आहेत, कुणामुळे अडकले आहेत, काय येत नाही, आमची आता थोड्याच वेळात मीटिंग होणार आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगूच. जे शिक्षण सेवक रद्द करा म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये मी पाहते की तुम्ही कंटिन्यू लिहिताय. मित्रांनो, रद्द कर रद्द होईल म्हणजे मी निगेटिव्ह बोलत नाहीये, पण हे थोडंसं जरा नुसतं आपल्याला आश्वासन दिलं जातंय. मी पण या संदर्भात बोलले, परंतु त्याच्यावरती की आपल्याला ठोस दिला जात नाहीये, म्हणजे निर्णय दिला जात नाहीये, त्यामुळे रद्द होईल असं मी सांगू शकत नाही. पण कालावधी कमी करण्यासाठी किंवा शिक्षण सेवक मानधन वाढवण्यासाठी सुद्धा आपण काम जर केलं तर ते लवकरात लवकर होऊ शकतं. फेज टूमध्ये जागांच्या बाबतीमध्ये जर आपण बोलाल तर जवळपास झेडपीसाठी तीन ते साडेतीन हजार जागा आहेत मित्रांनो, तुम्ही विचार करा. आणि बाकीच्या ज्या संस्थांना टॅब उपलब्ध करून दिला किंवा बऱ्यापैकी खूप सारे मॅसेजेस आहेत की आमचं काही डॉक्युमेंट ॲडिशन आहे, म्हणजे कास्ट वगैरे क्वालिफिकेशन ॲडिशनसाठी मिळणार नाही आहे, परंतु बाकीचं त्यांचं काय, तर त्याच्यासाठी सुद्धा आज जे काही उत्तर मिळतील ते आपण आपण सांगू. तेरा दहाचा जो जी आर आहे त्याच्याबद्दल काय बोलायचं आहे किंवा त्याच्यानुसार जे एकदा लागलेले आहेत त्याच वर्गासाठी त्यांना सेकंड फेजमध्ये संधी मिळेल का, याचं उत्तरसुद्धा आम्ही आता थोड्याच वेळात तुम्हाला लाईव्ह देणार आहोत आणि पुढची आंदोलनाची दिशासुद्धा आम्ही सांगणार आहोत. सध्या मीटिंग आहे, त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला नक्कीच कळू. त्याचबरोबर टी टी आणि थर्ड टेटबद्दल सुद्धा बरेच आपले बांधव आहेत ते विचारत आहेत. तर मित्रांनो, थर्ड टेटबद्दल आपण तुम्हाला सांगण्यापेक्षा एकच मला सांगायचं आहे, जर सेकंड टेट पूर्ण कंप्लीट दिवाळीपर्यंत झाली तर अगदी डिसेंबरमध्ये सुद्धा थर्ड टेटचं नोटिफिकेशन येईल आणि पुढच्या वर्षी थर्ड टेट मात्र नक्की होणार आहे. परंतु खरंच जे थर्ड टेटचे पण वाट पाहतात ना, त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचवा, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा, त्यांच्यापर्यंत आपण जे काम करतोय ते पण पोहोचवा, जेणेकरून आपल्याला तो सुद्धा लढा लढावा लागणार आहे. सिम्पल फक्त थर्ड टेट झालीच पाहिजे, व्हायला घ्या म्हणून असं आत्तापर्यंत शालेय शिक्षण विभागात तर काहीच झालेलं नाही आहे. सो आपण पाहूयात, सध्या थोडासा वेळ आहे मीटिंगसाठी म्हणून थोडंसं लाईव्ह घेते आणि तोपर्यंत कुणाचं काय आहेत प्रश्न खूप महत्त्वाचा असेल तर त्याच्याबद्दल बोलू. साधन व्यक्तीबद्दल काहीच बोल बोलायला कोणच तयार नाही आहे. म्हणजे शालेय विभाग आयुक्तालय पुणे असो किंवा मंत्रालय असो, सध्या साधन व्यक्ती जे लोक जे अभियोग्यताधारक शिक्षण सेवक म्हणून लागलेले आहेत त्यांची परीक्षा घेण्यात येईल आणि त्याच्यातून साधन व्यक्ती निवडण्यात येतील असं सांगितलेलं आहे. परंतु त्याच्यावरती माझ्या अशी मला बातमी समजली आहे, मला त्याच्याबद्दल कन्फर्म माहीत नाही आहे. नक्कीच माहीत झाल्यावर मी तुम्हाला सांगेल. रयतबद्दल सर काय बोलणार आहे आपण रयतबद्दल? रयतचं एकच कन्फर्म आहे की जी कोर्ट केस येईल त्याच्यामध्ये आता संस्थासुद्धा आपलं म्हणणं मांडणार आहे, शालेय विभाग मांडणार आहे आणि जो काही रिझल्ट येईल तो आपल्याला कन्फर्म असेल आणि त्याच्यानंतर रयत बांधवांना नियुक्ती द्यायची का, कधीपर्यंत नियुक्ती देऊ शकतात की मग त्यांना दुसरा कोणता ऑप्शन आहे, त्याच्यावरती शालेय विभाग निर्णय घेणार आहे शंभर टक्के. त्यामुळे रयतचे जे बांधव आपले पुण्यामध्ये आंदोलन करत आहेत, चला चला, किंवा इतके दिवस आंदोलन करत आहे त्यांच्याबद्दल बोलूच आहेत अजून. बोल बोल बोल, ए बोल एक मिनिट, हे असंच बसल्या बसल्या सुरू केलंय असं आलाय ना तू इथून, शीट देऊन येते मी तोपर्यंत.
काय बोलू? नको आता नको. अ, नमस्कार मित्रांनो, या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं स्व मनस्वी स्वागत. आपण मागील आज चौथा दिवस पुणे आंदोलन करतोय, पण त्या आंदोलनाच्या निमित्ताने कुठलीही शासन प्रशासनाने दखल न घेतल्याने फक्त एक साधक बाधक चर्चा करतायत. तर त्या चार चर्चाच अनुषंगाने आपल्याला कुठलेही समाधान न झाल्याने आपण पुढील पाऊल म्हणून एक आक्रमकरित्या टाकणे महत्त्वपूर्ण होते. त्या दृष्टीने आपण आज मंत्रालय स्तरावर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, अनुक्रमे ग्रामविकास मंत्री, ग्रामविकास उपसचिव, सचिव, त्याच्यानंतर कुंदन मॅडम, रानडे मॅडम, त्याच्यानंतर सच उपसचिव तुषार महाजन सर, अशा सर्वांना म्हणजे शासन प्रशासनास आपण येत्या सोमवारपासून जे आक्रमकरित्या पाऊल उचलणार आहोत आंदोलनाचं, त्या संदर्भात आपण त्यांना अल्टिमेट देतोय, अर्थातच निवेदनाद्वारे त्यांना इशारा देतोय. ह्याबाबत सर्वांना विनंती आहे की आता हे सर्व बांधव आम्ही तुमच्यासाठी लढतोय, तर या शा निद्रिस्त अवस्थेत असलेल्या शासन प्रशासनाला राज्यातील गुणवत्ता सिद्ध केलेल्या अभियोग्यताधारकांचे जर जीव घेऊनच ही शिक्षक भरती पूर्णत्वास न्यायची असेल तर आम्ही आता बेहतर हाच मार्ग पत्करला आहे. त्यामुळे या मार्गाशिवाय पर्याय नाही. आणि फक्त एवढीच हात जोडून विनंती आहे, आता परत कळकळीची विनंतीही करणार नाही. तुम्ही सर्वजण या, तुमच्यासाठी हे सर्वजण लढतायत अगदी जीवावर उद्धार होऊन. तर या माध्यमातून सर्वांना विनंती करतोय की सरच आपण आता आमच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्या असतील असं ग्राह्य धरून आपण सर्वजण जास्तीत जास्त संख्येने उद्या शनिवार रविवार या दोन दिवसामध्ये हजर व्हा.
थोड्या वेळाने लाईव्ह येतो म्हणा मी
थोड्या वेळात लाईव्ह येईल लगेच. आता लवकर सचिव साहेबांची भेट होणार आहे, तर त्यामुळे त्यांनी भेटीची वेळ दिली आहे.
नंतर विस्तृत चर्चा करू म्हणा आपण काय आहे.
नंतर आपण विस्तारित चर्चा करूया. तोपर्यंत तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.